माझे रील्स बघून काही जणांचे व्हॉट्सअप मेसेज किंवा डीएम येतात. त्यातलंच एक, सर तुमचे व्हिडिओ बघत असतो, उमेद मिळते, पण सर्व काही तात्पुरतं वाटतं. माझे वय तेहतीस आहे, चार पाच व्यवसाय करून बघितले पण यश मिळत नाही, आयुष्यात काहीच करू शकणार नाही असं वाटतंय, काय करू, काय चुकतंय कळत नाही, प्लीज मला यातून बाहेर पडण्यासाठी मार्ग दाखवा. पहिल्यांदा तर मित्रा, आयुष्याची सुरुवात कोणत्याही टप्प्यात कोणत्याही वयात करता येते, त्यामुळे सगळंच संपलंय असं समजण्याचं काहीच कारण नाही. मी नेहमी सांगतो, दहा दहा फुटाचे चार खड्डे खणण्यापेक्षा एकच खड्डा चाळीस फुटाचा जर खणला तर त्याला आपण विहीर म्हणू शकतो आणि पाणी लागण्याची शक्यता सुद्धा तुलनेनं जास्त असते. त्यामुळं एक ना धड भाराभर चिंध्या असं करत बसण्यापेक्षा विचारपूर्वक, जाणीवपूर्वक ठरवून आपण एकच कामाचा, एकाच गोष्टीचा जर पिच्छा पुरवला तर ते काम साध्य होण्याची शक्यता जास्त असते. त्यामुळे तुम्ही चार बिझनेस केलेले आहेत आणि कुठल्याच कामाचा शेवटपर्यंत पिच्छा पुरवला नसेल तर अपयशाची शक्यता जास्त असते. म्हणून जेव्हा सगळंच संपले असं वाटतं तेव्हा अजून थोडंसं खोदून बघणं, अजून थोडंसं पुढं जाणं, अजून थोडंसं खोलात जाऊन विचार करणं जास्त गरजेचं असतं आणि कधीच कुठल्याही क्षणी नाद सोडायचा नाही.